सासूबाई त्यांच्या नावावर असणारे घर विकत आहेत, तर त्यांची मुलगी म्हणून मिसेसला हिस्सा मिळू शकतो का? नमस्कार, मी आपला वकील मित्र विशाल गावडे. चला तर मग कायद्याचं म्हणजे तुमच्या फायद्याचं बोलूया. एखाद्या महिलेला कोणत्याही प्रकारे स्थावर मिळकत मिळाली असेल तर ती मिळकत त्या स्थावर मिळकतीची विल्हेवाट तिच्या मर्जीने करू शकते. ती मिळकत कोणालाही देऊ शकते, कारण ती त्या मिळकतीची पूर्ण मालक असते. याबाबतची तरतूद हिंदू वारसा कायद्याच्या कलम 14 मध्ये करण्यात आलेली आहे. त्यामध्ये असे म्हटलेले आहे की जेव्हा एखादी मिळकत एखाद्या महिलेला प्राप्त होते तेव्हा ती महिला त्या मिळकतीची पूर्ण मालक असल्यामुळे इतरांना त्या मिळकतीमध्ये कोणत्याही प्रकारचे हक्क प्राप्त होत नाहीत. किंवा महिला ही जर तिच्या नावावरील मिळकत विक्री करत असेल, बक्षीसपत्र करत असेल, मृत्यूपत्र करत असेल किंवा अन्य कोणत्याही दस्ताने ट्रान्सफर करत असेल तर तिच्या नावावरील मिळकत विक्री करत असेल, बक्षीसपत्र करत असेल, मृत्यूपत्र करत असेल किंवा अन्य कोणत्याही दस्ताने ट्रान्सफर करत असेल तर त्या महिलेला तसे करण्यापासून प्रतिबंध करता येत नाही. त्यामुळे पत्नीच्या आईच्या मिळकतीमध्ये आई जिवंत असताना हक्क सांगता येत नाहीत. आईने जर मिळकतीची विल्हेवाट तिच्या हयातीमध्ये केली नाही तर मात्र वारस हक्काने मुले व मुली यांना हक्क प्राप्त होतात. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला शेअर करा व कोर्ट कचेरी या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.